नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता अठ्ठेचाळीस लोकसभा खासदार आपल्या महाराष्ट्रातून निवडून जाणार आहेत. मग ते भाजपचे असतील, शिंदे शिवसेनांचे असतील, अजित पवार राष्ट्रवादींचे असतील किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे असतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे असतील, प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजनचे असतील किंवा बच आपल्या बच्चूभाऊंच्या प्रहारचे असेल किंवा संघटने शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टींचे असतील, हे अठ्ठेचाळीस लोकसभा खासदार जाणार आहेत किंवा अपक्ष असतील, तर हे अठ्ठेचाळीस लोकसभा खासदार जाणार आहेत आणि यांनी आपला आपला वचननामा किंवा हे जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. पण यात सगळ्या घटकांना घेतले पण दिव्यांगांना घेतलं नाही. ही शोकांतिका, प्रत्येक वेळची शोकांतिका. पण घेतलं नाही म्हणजे यांनी काम करायचं नाही असं आहे का? तर नाही, असं करायलाच लागणार. कारण जे आपण महाराष्ट्रात दिव्यांग आहेत, आठ ते बारा लाख दिव्यांग आहेत, तर ते महाराष्ट्रात राहतात, ते भारत भारतात राहतात, मतदानाचा हक्क बजावतात. त्याच्यामुळे दिव्यांगांसाठी करणंसुद्धा हे कटिबद्ध आहे. जरी त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात लिहिलं नसेल तरीसुद्धा ते त्यांना करावंच लागेल. मग त्यांना आठवण करून देणारा आजचा हा व्हिडिओ. प्रमुख पाच मागण्या आहेत आपल्या, म्हणजे आधी पण मागण्या होत्या पण आत्ताही पाच मागण्या आहेत. या पाच वर्षात येणाऱ्या ह्या अठ्ठेचाळीस खासदारांनी, निवडून येणाऱ्या अठ्ठेचाळीस खासदारांनी याची पूर्तता करावी किंवा याच्यासाठी आवाज उचलावा, याच्यासाठी म्हणणं मांडावं, संसदेत मागणी मागून धरावी अशी एक आशा, आणि ती धरायलाच पाहिजे. कारण ते ही या महाराष्ट्रातलेच आहेत, आम्हीही महाराष्ट्रातलेच आहोत आणि आम्हालाही आवश्यकता आहे की तुम्ही आमच्यासाठी भांडावं. तर पाच मागण्या कोणत्या? पहिलं आहे ते अंत्योदय कार्ड, बिना अट अंत्योदय कार्ड प्रत्येक दिव्यांगाला मिळालं पाहिजे. महाराष्ट्रात असो किंवा पूर्ण भारतातल्या सगळ्या दिव्यांगांना अंत्योदय कार्ड सगळ्यांना लागू व्हावं किंवा अंत्योदय कार्ड बिना अट मिळावं, ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी, उज्ज्वला योजनेच्या जे महिलांना फक्त उज्ज्वला योजनेचं गॅस सिलेंडर दिलं जातं तर त्यात दिव्यांगांनाही साम सामील करून घ्यावं आणि त्यातला वरचा जो जो अति कर असतो, अति म्हणजे दुसरे जे कर लावले जातात ते थांबवून फक्त कमी दरात बिना कर लावता जे फक्त गॅसचा गॅसचे जे म मोल असेल किंवा भाव असेल तो फक्त घेतला जावा आणि उज्ज्वला योजनेत आम्हाला सामील करून घ्यावं दिव्यांगांना, हे दुसरं मागण्या मागणी. तिसरी मागणी म्हणजे जे जमीन खरेदी विक्री असते, म्हणजे जमीन असेल किंवा घर, एखादा दिव्यांग घर घ्यायचं म्हटला किंवा एखाद्या दिव्यांग व्यक्ती जमीन घ्यायचं म्हटला तर ते घेतो तो कमी क पैशात, पण त्याला जे तिथं जे पैसे भरावे लागतात नावावर करून घेण्यासाठी, म्हणजे कुठं तहसीलदार कार्यालयात म्हणा किंवा आपले जिथं नावावर होतं तिथं जे भरावं लागतात पैसे, अतिरिक्त पैसे भरावे लागतात, तर त्यात सूट मिळावी, त्यात पन्नास टक्के सूट मिळावी अशी एक मागणी होती तिसरी.
चौथी मागणी म्हणजे आपले दिव्यांगांना म्हणजे दिव्यांगांची जी मुलं असतात, मग ते लहान मुलं असतील किंवा शिक्षण करण्यासाठी जे मुलं शिक्षण घेणारी मुलं असतात तर त्यांना शिक्षणात सूट मिळावी, सवलत मिळावी. जसे इतर लोकांना स्कॉलरशिप मिळते तशी दिव्यांगांना अतिरिक्त स्कॉलरशिप मिळावी. म्हणजे जे नॉर्मल व्यक्तींना जी स्कॉलरशिप मिळते त्याच्यापेक्षा जरा जास्ती दिव्यांगांना स्कॉलरशिप मिळावी किंवा ॲडमिशन घेताना आरक्षण किंवा सूट मिळावी दिव्यांग व्यक्ती नसणाऱ्या, फक्त त्या दिव्यांग व्यक्तींच्या मुलांना म्हणतोय मी, दिव्यांग व्यक्तींच्या मुला मुलींना सूट मिळावी. तिथं कॉलेज असतील, शाळा असतील किंवा युनिव्हर्सिटीज असतील तर तिथे त्या मुला मुलींना सूट मिळावी ते शिक्षण घेण्यासाठी, जेणेकरून ते कमी खर्चात, कारण आईवडिलांची दिव्यांग आईवडिलांची परिस्थिती एवढी नसते की त्यांना इंजिनियर डॉक्टर करावे असं. मग जर एखादा मूल त्या दिव्यांग व्यक्तीचं एखादं मूल जर हुशार असेल आणि त्याला पैशाअभावी त्याचं शिक्षण थांबत असेल तर ते थांबू नये यासाठी. आणि पाचवा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे दिव्यांग सक्षमीकरणासाठी भर द्यावा, दिव्यांग सक्षमीकरणासाठी कायदे बनवावेत. कारण जिथे जाईल तिथे दिव्यांगाचं दिव्यांगाचं खच्चीकरण केलं जातं, दिव्यांगाला नको तितका त्रास दिला जातो. म्हणजे अक्षरशः एस टीमध्ये प्रवास करताना असेल, रेल्वेमधून प्रवास करताना असेल किंवा विमानसेवा प्रवास प्रवास असेल किंवा ग्रामपंचायतीत साधं एखाद्या एखाद्या गोष्टीसाठी मागणं मागा मागायला गेलं तरी सुद्धा तिथं तुच्छ वागणूक दिली जाते, तुच्छ वागणूक दिली जाते. तहसीलदार कार्यालय असेल किंवा पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा कुठेही जा, दिव्यांगाला तिथं त्रास दिला जातो नाहक. साधं पोलीस स्टेशनला जरी गेलं तर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा केस नोंद करून घेतली जात नाही दिव्यांगांची. तर याच्यासाठी एक वेगळे कायदा बनवावा आणि दिव्यांग सक्षम कसा होईल याच्यासाठी प्रयत्न केला जाईल गेला पाहिजे. या पाच मागण्या, कोणत्या पाच मागण्या? पहिलं, उज्ज्वला योजना मध्ये दिव्यांगांना सामील करून घ्यावं, बिना अट अंत्योदय कार्ड द्यावं सगळ्या दिव्यांगांना. तिसरं, जमीन खरेदी विक्री किंवा काही खरेदी विक्री करायची असेल गव्हर्नमेंटच्या थ्रू तर त्याच्यात जे आकार केलं, कर आकारला जातो किंवा तिथं चार्जेस लावले जातात त्यात सूट मिळावी. चौथं, दिव्यांगांची जी मुलं असतात, मुलं मुली असतात त्यांना शिक्षणात सूट मिळावी. आणि पाचवं, दिव्यांग सक्षमीकरणासाठी जी साठी जे कायदे असतात तर त्यात बदल करावेत, जे वेळोवेळी करत आलेले आहेत पण यावेळी सक्षम कायदा करावा अशी एक मागणी होती. या पाच मागण्यांची पूर्तता या येणाऱ्या पाच वर्षात या अठ्ठेचाळीस खासदारांनी किंवा या प्रमुख पक्षांनी जरी जाहीरनामात दिलं नसेल तरी ते पूर्तता करण्यासाठी प्रयत्न करावे किंवा संसदेत आवाज उचलावा, जेणेकरून भारतातल्या सगळ्या दिव्यांगांना एक पॉईंट दोन पॉईंटनी असतील दिव्यांग भले, पण त्यांना मदत होईल, तेही तुमच्या प्रवाहात येतील यासाठी प्रयत्न करावा या खासदारांनी, अशी एक आशा आहे आणि ती पूर्तता व्हावी यासाठी आता इथून पुढे दिव्यांगांना रस्त्यावर येत यायला लागू नये या प्रयत्नात या खासदारांनी राहावं अशी मागणी करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.